हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपली शेती. तिकडे मक्का, थोडा गहू, भुईमूग, इकडे गिन्नी गवत, इकडे गहू. शेततळ्याच्या शेजारी आंब्याचे झाड लावले. इथे उखंडा, इकडे पण लहान लहान 2-3 आंब्याचे झाडं आहे. इकडे म्हैस, काय म्हशी चारा संपला का रे? भूस खाते म्हैस. आता पण वलडू राहिली आणि मला काहीतरी खायला. आणि वगावर बसलं. मिसेसचं काय चालू आहे? अरे तो काय करते एका ठिकाणी बसून आज?
तुरीचं आवरण.
अरे मस्त काम चालू आहे मग तो बसल्या बसल्या.
झोप येते त्यांना.
अजून झालं नाही का चालणं?
एक गोणी राहिली.
एक गुण राहिली.
हम्म.
बाप्पा, आणि इकडं
इकडं अर्धी मोठी अर्धी गोणी चाळली.
इकडं चाळली. मस्त काम चालू आहे बसल्या बसल्या.
हम्म.
हां,
हा.
आणि तुम्ही चाळणी मस्त भारी आणली चाळाला.
हम्म. यालाच भारी.
चाळणी कशाची आहे ती?
बास्केटची झाकण.
झाकण आहे बास्केटचं.
हम्म.
वा रे वा.
हे असं पडतं ना. एवढं खराब पडते.
हम्म.
हे असं राहतं.
हम्म.